हाय मैत्रिणींनो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये डे केअर आणि क्लाउड किचनविषयी माहिती सांगितली होती. त्यातून घरबसल्या पैसे कसे कमवायचे याविषयी देखील माहिती सांगितली होती. तर ती माहिती बऱ्याच जणींना आवडली देखील. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल, एकदा जाऊन नक्की पहा. तर मला असेच काहीसे बिझनेस तुम्हाला अजून सांगायचे आहेत, पण त्यापूर्वी तुम्हाला मला एक गोष्ट सांगायची आहे जी तुम्हाला मोटिवेट करेल. आता बऱ्याच अशा गृहिणी असतात की ज्यांना जॉब करावासा तर वाटत असतो, पण मुलांना कुठे ठेवायचं, त्यांना दिवसभर कोण सांभाळेल, शहरांमध्ये आजीबाबा तर नसतात. बऱ्याच जणांची हीच बाब आहे की त्यांचे आजीबाबा गावाकडे असतात किंवा कुणाचे वैयक्तिक प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे मुलांना सांभाळण्यासाठी घरात आईशिवाय कोणीच नसतं. आणि मग डिलिव्हरी डिलिव्हरीनंतर एक वर्ष तर आपोआप जातं, पण दुसऱ्या वर्षापासून त्यात आईला फ्रस्ट्रेशन यायला सुरुवात होते. ती तिचं शिक्षण आणि तिच्या आजूबाजूच्या मैत्रिणींसोबत ती स्वतःला कम्पेअर करू लागते आणि तिला देखील जॉब करावासा वाटतो. तिला असं वाटतं की आपण मागे पडलो आहे. आणि आत्ताच्या जमान्यात तर बरेच ऑप्शन आपल्याला आहेत मुलांना सांभाळण्यासाठी, जसे की डे डे केअर वगैरे. आणि तिथे चेक केलं तर मुलांना सांभाळण्यासाठी तिथे एका तासाला ते बरीचशी फी आकारतात, जसं की एका तासाला बाराशे रुपये, कुठे सातशे रुपये असतं विदाऊट फूड वगैरे. तर अशा प्रकारे ती फी आपल्याला परवडण्यासारखी नसते, कारण की काही काही हा मुली ज्या आहेत त्या लग्नानंतर स्टार्टअप करणार असतात किंवा लग्नानंतर त्यांचा पहिला जॉब असतो. तर पहिल्याच वेळेस आपल्याला एवढी स सॅलरी भेटत नाही आणि जरी भेटली तरी त्यातली अर्धी सॅलरी ही डे केअरमध्येच जाणार असते. त्यामुळे त्या जॉब करायला नकार देतात किंवा जॉब त्यांना जॉब करूसाच वाटत नाही, कारण की एवढे सारे पैसे फक्त डे केअरमध्येच जातील किंवा आपला जॉब करून मग काही उपयोगच होणार नाही. मग मग मला त्या गृहिणींना सांगायचं आहे की तुमचं बाळ आता सध्या एक वर्षाचं असेल, दोन वर्षाचं असेल, तीन वर्षाचं असेल किंवा चार पाच वर्षाचं झालं असेल, तर त्याला जेवढं तुमच्याकडून होईल तेवढं तुम्ही प्रेम त्याला नक्कीच दिलेलं आहे. आणि तुम्ही तुमच्या मनात कुठलंही त्याच्याविषयी गिल्ट येऊ देऊ नका, तुम्ही त्याला कमी प्रेम दिलं किंवा त्या त्याला टाईम देऊ शकत नाही आहे. मी मी हे एखाद्या गृहिणीलाच नाही तर वर्किंग वुमनला देखील हे बोलत आहे की ज्या कोणी व्हिडिओ पाहत असतायत मी त्यांना हे देखील सांगू शकते की तुम्ही याबद्दल अजिबात मनात गिल्ट येऊ देऊ नका की तुम्ही त्यांना टाईम देऊ शकत नाही आहे. कारण जशी जशी ते मोठे होत जातील तसे तसे तुम्हाला पाहून त्यांना देखील प्राऊड होईल आणि तुम्ही त्यांना सांभाळून काहीतरी केलं असं तुमच्या मनाला देखील खात्री पटेल. त्यामुळे तुम्ही नक्कीच थोड्या दिवसांनी का होईना पण जॉबचं मनावर धरा. जसं की जॉबच नाही तर बिझनेस वगैरे तुमचा एखादी असेल किंवा तुम्हाला बिझनेस करायचा असेल किंवा जॉब करायचा असेल, जे काही तुमचं स्वप्न असतील त्यात भलेच तुम्ही गॅप घ्या, पण ते स्वप्न तुम्ही नक्की पूर्ण करा.